छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा ज्योतिराव फुलेंचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईकांचं. हम सब, हम सब. बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, महात्मा ज्योतिराव फुलेंचं, नरवीर उमाजी नाईकांचं, माता अहिल्या देवीचं. हम सब, हम सब, हम सब, हम सब.
निवडणुकावर बहिष्कार निषेध आहे, निषेध आहे. निवडणुकावर बहिष्कार, निवडणुकावर बहिष्कार.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या आमच्या मागण्या आमच्या मागण्या
पुरी करा, पुरी करा, पुरी करा, पुरी करा. आपण रस्ता पे कौन जा रहे हैं?
मतदानावर बहिष्कार झालाच पाहिजे.
जय जय महाराष्ट्र. मी अमोल आवळे, उपजिल्हा प्रमुख, सातारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. विधानसभा दोन हजार चोवीस वीस तारखेला होणाऱ्या मतदानासाठी या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण विधानसभेचा निवडणूक कार्यक्रम चालू आहे. परंतु Wathar Station येथे समस्त ग्रामस्थ उपस्थित आहेत. या बहुजन समाजातील लोकांच्या ज्या अडचणी आहेत या अडचणी संदर्भात आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत.
इथल्या गोपाळ समाज, गोसावी समाज, भटका विमुक्त समाज, युपीवाले, सर्व बाहेरचे सर्व लोक जे गेल्या पन्नास साठ वर्षापासून Wathar Station येथे वास्तव्य करत आहेत. या साठ वर्षापासून ग्रामपंचायत पासून ते लोकसभेपर्यंत हे सर्व लोक मतदान करत आलेले आहेत. परंतु यांच्या अशा अडचणी आहेत की यांचं म्हणणं आहे की आम्हाला इथे घरकुल नाही, घरकुलाची व्यवस्था होत नाही, सांडपाणी गटाराची व्यवस्था होत नाही, आम्ही जिथे राहतो तिथं कचरा कुंडी आहेत, त्या कचरा कुंडी हलवायचं म्हटलं तर कचरा कुंडी हलवले जात नाहीत. त्यामुळे इथल्या महिला, तरुण, लहान मुलं आणि वयोवृद्ध माणसं हे आजारी पडतायत. इथे लाईटची व्यवस्था नाही. अशा ग्रामपंचायतीकडे यांच्या भरपूर समस्या यांनी सांगितलेल्या आहेत. येणारा लोकप्रतिनिधी, मग आमदारकीचा लोकप्रतिनिधी असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, येणारा लोकप्रतिनिधी येतो आणि यांना आश्वासन देतो आणि निघून जातो, पण यांच्या आश्वासनाची पूर्तता करत नाहीत. म्हणून या सर्वांनी ठरवलंय की आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार घालणार आहे. त्यामुळे या बहिष्कारासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून अमोल आवळे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आज आम्ही यांच्यासोबत उपस्थित आहोत.
त्या भक्त्या समाजामध्ये गोसाई, गोपाळ, भुरपे हाय तेवढे लोक. आमची एकच मागणी आहे, आम्हाला एवढं पाणी नाही, घरदार सोय नाही, एक कचरा कुंडी घाण, आमची बिनबिकरची लई व्यवस्था आहे, आमची सोय कोण करत नाही. असं मतदान आला काय आला तेवढं पुरतं तेवढं आम्हाला सण देतात, परत आमच्याकडे कोण बघत नाही. आमची अशी परिस्थिती आहे का आमची बाळ गोपाळची आणि गोप भंगारवाल्याची आमची लई व्यवस्था आहे. असं आम्हाला काय काहीतरी काय ना आमचं काहीतरी काय करावा असं कोणची इच्छा नाही. कमीत कमी तीस चाळीस वर्ष पन्नास वर्ष होत आलाय, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, आमच्याकडून बघत नाही. आमची पोरं बाया आजारी पडतात घाणीमध्ये, आमच्या बायका माणसं सोसायटीचे वसन नाही, पाण्याचे विकत पाणी पितो आम्ही, एक पन्नास वर्ष झाले विकत पाणी पितो, आमचे कोण सोय करत नाही. आमची मागणी आम्ही पुरा करायच्या, पुन्हा आम्ही बाळ गोपाळ मतदान तर देणार नाही कोणाला.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार जे आम्ही ह्या गावात Wathar Station येथे चाळीस वर्षे झाले आम्ही राहतो. या ठिकाणी आमच्यातल्या लोकांना च- राहण्यासाठी जागा नाही. आमच्या महिलांसाठी उघड्यावर शौचालयाला बसते त्यांना शौचालयाची सोय करून द्यावी. आज जो प्रकल्प वाटर Wathar Station या ठिकाणी आठ कोटीचा प्रकल्प जो पाण्याचा मंजूर झालेला आहे, त्या पाण्याचा वेळेवर आम्हाला पाणी पुरवठा नाही. आमच्या काही लोकांना त्यांच्या पाण्याचं वीज नळ कनेक्शन पण नाही. ती लोक गोपाळ समाजाचे असो, भंगार गोसावी समाजाचे असू दे, त्यांना पाणी रोज विकत घ्यायला लागतं. ते आमच्या आया बहिणींना उघड्यावर शौचालयाला बसायला लागतं, राहण्यासाठी जागा नाही. चा चाळीस वर्ष झालं नुसते यांची आश्वासन आहे की आम्ही ही जागा देऊ, ती जागा देऊ, पण कुठलीही जागा आम्हाला उपलब्ध यांनी करून दिलेली नाही. ती तरी आमची एवढीच मागणी आहे की आमच्या पहिल्या महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्हाला जागा यांनी मिळवून पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी घरकुल हे आम्हाला बांधून वीज कनेक्शन, पाणी कनेक्शन पूर्ण त्यांच्या स्वखर्चाने बांधून देणार असेल तर आम्ही त्यांना मतदान करून, अन्यथा मतदानावर आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
आज ह्या ठिकाणी Wathar Station म्हणून तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट Wathar Station. Wathar स्टेशनमध्ये आज आमचे गरिबांचे हजारो घर घर आहेत. तर ह्या ठिकाणी पन्नास वर्षांना आम्ही राहतो. गोपाळ समाज आहे आमचा, गोसावी समाज आहे, काही रामोशी समाज आहे. आम्हाला राहायला जागा नाही, लेडीजांना संडास बाथरूम नाही. आमची सोयी लेडीजांना संडास बाथरूम, लोकांना राहायला जागा, घरकुल. आज साठ वर्षाने आम्हाला अख्ख्या समाजात हजारो घर आहेत, त्यांना घरकुल आलेत. कुणाला चार आलेत, कुणाला दोन, म्हणजे सर्व मिळून आठ घरकुल आहेत. हजारो घरामध्ये आठ घरकुल आहेत. काय तर कुठल्याही पक्षाला आम्ही कोणीही असो, आमचं म्हणणं एक आहे. आज आम्ही या ठिकाणी उभं राहिलो म्हणजे आम्ही मतदान कुणाला करणार नाही. आमची कामं पूर्ण झाल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही. त्या मतदानाला आम्ही आज निश्चित करणार आणि मतदानही कुणाला देणार नाही. आमची मागणी जो पूर्ण करणार त्या ठिकाणी आम्ही मतदान करणार नाही, तर त्या मतदानाला आम्ही बहिष्कार घालणार.